नमस्कार मंडळी, तर आज बनवूया काहीतरी चटपटीत आणि पौष्टिक, म्हणजेच काय तर आज आपण बनवूया सोयाबीन चिली. आणि ही सोयाबीन चिली अगदी रेस्टॉरंट सारखी दिसायलाही आणि चवीलाही. तर संपूर्ण रेसिपी बघा आणि तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करा अशी ही चटपटीत सोयाबीन चिली. आणि रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा, सोबतच RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गॅसवर एका भांड्यामध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मीठ टाकायचं. मीठ व्यवस्थित पाण्यात मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण टाकूया सोयाबीनच्या वड्या. तर तुम्हाला ज्या प्रमाणात सोयाबीन चिली बनवायची असेल त्यानुसार तुम्ही सोयाबीनच्या वड्या घेऊ शकता. इथं मी शंभर ग्राम सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहे. या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि काही वेळातच पाण्याला छानपैकी उकळी येते तेव्हा गॅस आपल्याला बंद करायचा आहे. म्हणजेच आता सोयाबीनच्या वड्या आपल्याला पिळून घ्यायच्या आहेत, पण या सुरुवातीला खूप गरम असतात, तर एका चाळणीमध्ये व्यवस्थित याचं पाणी निथळून घ्यायचं आणि जशा या थंड होतील तेव्हा आपण याला व्यवस्थित पिळून याचा वापर करूया. तोपर्यंत आपण एक पेस्ट तयार करून घेऊया. त्यासाठी दोन चमचे मी इथं दही घेतलेला आहे. दही ठिकाणी तुम्ही व्हिनेगर देखील वापरू शकतात. एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची आहे. पाव चमचा काळ्या मिऱ्यांची पूड घ्यायची आहे, म्हणजेच मिरे पूड घ्यायची आहे आणि एक चमचा लाल तिखट व चवीनुसार मीठ, म्हणजेच पाव चमचा मीठ घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याची पेस्ट तयार करायची. तर इकडे पेस्ट तयार झालेली आहे आणि दुसरीकडे आपले जे सोयाबीनच्या वड्या आहेत त्या देखील थंड झालेल्या असतात. आता त्या व्यवस्थित आपल्याला पिळून घ्यायच्या आहेत, म्हणजे यात पाणी राहायला नको, अशा कडक याला पिळायचं आणि त्याच मिक्सिंग बाउलमध्ये टाकल्यावर यामध्ये आपल्याला घालायचं आहे मैदा. तर मैदा सुमारे मी तीन चमचे घालत आहे आणि जर तुमच्याकडे मैदा नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लोअर पावडर किंवा आरारोट पावडर देखील वापरू शकतात. आता इथे मैद्याची व आपण आधी बनवलेल्या पेस्टची या सोयाबीन वड्यांना व्यवस्थित कोटिंग यायला पाहिजे अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं. तर काही वेळातच हे काम देखील आपलं झालेलं आहे. आता पुढे गॅसकडे वळूया. गॅसवर मी कढईमध्ये तेल काढून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर यामध्ये आपण या व्यवस्थित मसाल्याने कोटिंग झालेल्या वड्या फ्राय करून घ्यायच्या. तर तळताना मीडियम गॅस फ्लेमवर आपल्याला या तळायच्या आहेत, म्हणजेच हाय गॅस फ्लेमवर फक्त त्या वरच्या वर कुरकुरीत होतील, तर व्यवस्थित मीडियम गॅस फ्लेमवर सतत हलवत या आपल्याला तळायच्या आहेत. तर मंडळी, रेस्टॉरंटप्रमाणे जर आपल्याला सोयाबीन चिली अगदी कुरकुरीत हवी असेल तर या वड्या अगदी सावकाश तळा, घाई करू नका. तर इथे तुम्ही बघू शकताय काही वेळातच आपली ही जी पहिली बॅच आहे ती छानपैकी तळून झालेली आहे आणि एक एक वडी अशी मस्त कुरकुरीत दिसत आहे. तर याच पद्धतीने आपण जी दुसरी बॅच आहे ती देखील तळून घेऊया. तर मंडळी, या वड्या अशा मस्त कुरकुरीत झाल्या असतात की या अशा जरी खाल्ल्या तरी खूप चविष्ट लागतात, कारण आधीच मस्त चटपटीत मसाल्याची याला कोटिंग आहे आणि मैद्यामुळे या खूप छान कुरकुरीत झालेल्या असतात. तर नक्की टेस्ट घ्या. आता पुढे कढईमध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर यामध्ये आपण घालूया लसणाचे काप आणि लसणाचे काप अगदी बारीक कापायचे आहे आणि भरपूर लसूण घालायचा, म्हणजे सुमारे हे दोन चमचे काप आहेत. हा लसूण आता हलकासा फ्राय झाल्यावर यामध्ये आपण घालूया कांदा. तर मध्यम आकाराचा कांदा असा मोठ्या आकारात कापायचा आहे आणि थोडा हलकासा हा फ्राय झाल्यावर यामध्ये आपण घालूया शिमला मिरची. शिमला मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. इथं एक लहान शिमला मिरची मी वापरलेली आहे. सोबतच हिरव्या मिरच्या घालायच्या. आता या सगळ्या भाज्या आपल्याला फ्राय करायच्या आहे. तर त्या फ्राय करायच्या कशा, तर म्हणजे एरवी आपण जसं फ्राय करतो त्याप्रमाणे नसून तर फक्त कच्चापणा इथे काढायचा आहे. तर कमी गॅसवर त्या फ्राय होत राहतील तोपर्यंत आपण एक स्लरी इथे बनवून घेऊ. त्यासाठी दोन चमचे कॉर्नफ्लोअर पावडर मी घेतलेली आहे व त्यात थोडं आपण पाणी घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं. तर ही स्लरी म्हणजे आपल्याला ग्रेव्हीसाठी उपयोगी पडते. यामुळे छानपैकी ग्रेव्ही आपल्या सोयाबीन चिलीला येते आणि जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही हवी असेल तर याची क्वांटिटी तुम्ही जास्त प्रमाणात टाकून बनवू शकतात. आता दुसरीकडे कढईमधल्या भाज्या थोड्या हलक्याशा सॉफ्ट झालेल्या आहे तेव्हा यामध्ये मी कांद्याची पात घातलेली आहे थोडी. नंतर यामध्ये आपण सॉस घालूया. तर दोन चमचे चिली सॉस, एक चमचा टोमॅटो सॉस आणि नंतर यामध्ये आपण घालूया सोया सॉस. तर सोया सॉस देखील मी एक चमचा घातलेला आहे. तर मंडळी, हे सॉसचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करता येईल. हे माझ्या आवडीप्रमाणे मी इथं टाकलेलं आहे. सॉस जसे व्यवस्थित मिक्स झाले तेव्हा यामध्ये आपण टाकूया बनवलेली स्लरी. स्लरी नेहमी हलवून टाकायची, कारण स्लरीची जी पावडर आहे ती तळाशी बसते, त्यामुळे व्यवस्थित मिक्स झाल्यावरच ती टाकायची. आता कढईमध्ये ही स्लरी व्यवस्थित भाज्यांमध्ये मिक्स झाल्यावर अशा प्रकारे हे मिश्रण दिसतं. आता यामध्ये आपण मस्त क्रिस्पी करून घेतलेल्या सोयाबीनच्या वड्या घालायच्या आहे, पण त्याआधी लक्षात घ्या, ही स्लरी हलकीशी थोडी गरम हवी, जास्त गरम नको, कारण जास्त गरम झाली तर ही घट्ट लागलीच बनते. म्हणून पटापट ह्या वड्या यामध्ये मिक्स करायच्या आणि जसं हे व्यवस्थित मिक्स झालेलं आपल्याला समजतं तेव्हा यामध्ये आपल्याला घालायची आहे अगदी पाव चमचा काळ्या मिऱ्यांची पूड व यासोबतच पाव चमचा मीठ आपल्याला घालायचं आहे. तर मीठ हे नेहमीच कमी वापरा, कारण आपण यामध्ये जे सॉस वापरलेले आहेत, महत्त्वाचं म्हणजे सोया सॉस, त्यामध्ये भरपूर प्रमाणात मीठ असतं आणि मिठाचं प्रमाण इथं चुकायला नको, त्यामुळे आपण टाकताना मीठ कमीच टाकावे. आता सगळ्यात शेवटी यावर आपण गार्निशिंग करता कांद्याची पात आणि पत्ता कोबी कापून टाकू शकतात, ते तुमच्या आवडीनुसार. तर मंडळी, अशा प्रकारे ही चटपटीत अगदी रेस्टॉरंटसारखी कुरकुरीत आपली सोयाबीन चिली तयार झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही सोयाबीन चिली? नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही रेसिपी, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा व अशा छान छान व परफेक्ट रेसिपी नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.